नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहे उकडलेली लिंबू मिरची. चला तर आपण आता सुरुवात करूया. इथे मी एक पावभर मिरची घेतलेली आहे आणि 4 लिंबू घेतलेले आहे. मिरची ही मी इथे तिखट घेतलेली आहे. तुम्हाला फिक्की आवडत असेल तर फिक्की घेऊ शकता किंवा तिखटही घेऊ शकता. जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी ही लिंबू मिरची खूप छान लागते. आता आपण मिरची स्वच्छ धुवून घेणार आहे. एका बाउलमध्ये मी पाणी घेऊन आपल्याला मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे लिंबू मिरची स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये पाणी निथरण्यासाठी मी ठेवलेली आहे. सर्वात पहिले आपण आता इथे लिंबू चिरून घेणार आहे. एका लिंबाचे मी 8 भाग केलेले आहे आणि अशा पद्धतीने मी इथे लिंबू चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मिरची आपण तोडून घेऊया. अशा पद्धतीने इथे मी मिरची तोडून घेतलेली आहे आणि एका मिरचीचे 2 भाग केलेले आहे. बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत ही लिंबू मिरची खूपच छान लागते. चला तर आपण आता गॅसवर कढाई ठेवूया. कढाईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहे. कमीत कमी मी 2 चमचे तेल त्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जी मिरची खुडलेली आहे ती आपण त्यामध्ये टाकून घेऊया. टाकल्यानंतर सर्व मिरची आपल्याला एकदा हलवून द्यायची आहे. अशा पद्धतीने आपली मिरची तेलामध्ये मी थोडीशी परतून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये चिरलेले लिंबू जे आहे ते टाकून घेणार आहे. सर्व लिंबू मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपण परत एकदा मिक्स करून घेणार आहे. आता आपण 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर मी इथे 4 चमचे दही घालत आहे. दह्याने टेस्ट छान येते. अशा पद्धतीने सर्व लिंबू मिरची आपल्याला मिक्स करून घेऊया.
आता मी इथे अर्धी वाटी पाणी घालत आहे. अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला मिरची शिजण्यासाठी खूप जरुरी आहे. आता आपण कमी गॅसवर 10 मिनटं झाकण ठेवूया. इथे आपले 10 मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया. इथं आपण बघू शकता आपल्या मिरचीचा कलर चेंज झालेला आहे. खूपच काय मस्त कलर आलेला आहे. इथं आपण बघू शकता त्यामध्ये थोडंसं पाणी पण आहे आणि थोडी हिरवी मिरची दिसत आहे. म्हणजे आपल्याला 2 मिनटं अजून झाकण ठेवायचं आहे. इथे आपले 2 मिनटं झालेले आहे. आता आपण बघूया आपली मिरची एकदम नरम झालेली आहे आणि एकदम मस्त झालेली आहे. आपली लिंबू मिरची एकदम करेक्ट तयार झालेली आहे. आपल्याला जशी पाहिजे होती तशी आपली लिंबू मिरची तयार आहे. तुम्हाला लिंबू मिरचीची रेसिपी आवडली असेल तर आशूज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.